दसऱ्याला आपण एकमेकांना आपट्याची पाने सोन्याच्या रूपात देतो, पण तुम्हाला माहित आहे का की आपण असे का करतो? आपट्याच्या पानांशी संबंधित विविध कथा आणि आख्यायिका वेगवेगळ्या ठिकाणी सांगितल्या जातात. तर याचपैकी एक, सूर्यवंशातील राजा रघु हे अत्यंत दानशूर होते. एकदा त्यांनी यज्ञात आपली सगळी संपत्ती दान केली. यज्ञ पूर्ण झाल्यावर त्यांच्या आश्रमात आलेल्या ऋषींना ते काही देऊ शकत नव्हते. मग राजा रघु कुबेर, जो की धनाचा देव आहे, त्याच्याकडे गेले. कुबेराने त्यांच्यावर प्रसन्न होऊन आपट्याच्या पानांमध्ये सोने निर्माण केले. राजा रघुने ते सोने ऋषींना दान केले. तेव्हापासून आपट्याची पाने सोने समजून दसऱ्याला वाटली जातात. तसेच रामायणातील कथेनुसार प्रभू श्रीरामांनी आपल्या गुरुच्या मागणीनुसार 14 कोटी सुवर्ण मुद्रा इंद्रदेवाकडे मागितल्या. तेव्हा इंद्राने पृथ्वीवर आपट्याच्या पानांवर सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला. यामुळे आपट्याच्या पानांना सोन्याचे प्रतीक मानले जाते. तसेच महाभारत कथेनुसार अज्ञातवासात जाण्यापूर्वी पांडवांनी आपली शस्त्रे आपट्याच्या झाडात लपवून ठेवली होती. अज्ञातवास संपल्यावर दसऱ्याच्या दिवशी त्यांनी ती परत मिळवली. त्यामुळे दसऱ्याला आपट्याची पाने देऊन शुभेच्छा देण्याची प्रथा सुरू झाली.